नमस्कार वाय टी फॅमिली, या व्हिडिओमध्ये मी संस्कृतीशी थोडंसं बोलायचा प्रयत्न केला की ती बोलते की नाही पाहायचं होतं मला, पण ती थोडंच बोलते, अजून सुरुवात करते ती.
कशात बसली तू छकुली?
मध्ये मध्ये मूड असला तर ती बोलते खूप, पण असं व्हिडिओ चालू केल्यावर ती बोलत नाही आहे जास्त.
फॅन कुठे आहे? फॅन फॅन कुठे आहे? पंखा कुठे आहे? पंखा गरम होतंय तुला? गरम होतंय? गरम होत नाही तुला? थंडी वाजती का? आ नाही, गरमी होते का मग? तुला बॉल देऊ का खेळायला? बॉल देऊ? पाहिजे का बॉल तुला खेळायला? बॉल हवाय तुला? बॉल हवाय का तुला? अ बॉल नाहीये, मला भेटलं नाही. हे घे, हे घे. कशात बसले तू? ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये बसले का? अरे वा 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 वा, कसं फिरतंय, कसं फिरतंय. असं झाकू का तुला? असं झाकू, असं झाकू. बुवा
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बुवा, काय करतीये छकुली लपून? बुवा थांब, तुला असं झाकून ठेवूया. बुवा ही चावी फिरव, ही चावी फिरव, ही चावी फिरव. ही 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 इथं ही इथं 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 हे बाई इथं. छकुली ये बाई, ही चावी फिरव. आता सोड, तू हात सोड.
संस्कृतीच्या तोंडातून आवाजच फुटत नाही.
आता तू कशाला ओढती?
तिचा मूड असेल तरच ती बोलते, नाहीतर बोलत नाही.
आ
त्यामुळे थो छोटासा हा प्रयत्न की तिच्याशी बोलल्यावर थोडं तरी रिस्पॉन्स देईल असा.
छकुली काय बोलते तू? उतरते का? उतरते तू का? उतरते तू? हा का उतरते तू?
ते लाव, झाकण लाव, बिन बॅग.
आत्ता सध्या संस्कृती दीड वर्षाची आहे, तर तुमची मुलं किती महिन्यात बोलायला लागली, तुम्ही कसं प्रयत्न केले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसे प्रयत्न केले लहान मुलांना बोलण्यासाठी.
पडशील.
या व्हिडिओमध्ये संस्कृती बोलली की नाही, बोलण्याचा प्रयत्न करते की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तुमची मुले बोलताना तुम्ही काय काय प्रयत्न केले तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
काय करतंय, झाकतंय ते लगेच. हं? संस्कृती ऐकायला येते का? पडली असती ना आता.
बघा कशी झाकण लावतीये, ते उघडतंय म्हणून सारखं त्याला झाकण्याचा प्रयत्न करतीये आणि पण ते काय झाकत नाहीये. तिचा खेळ चालूच राहतो असाच. आता बघा काय करते ती. काय करते छकुली तू? काय करते इथे? झाला खेळ संपला? बव्वा काय? बाबा कुठे आहेत? कुठे आहेत बाबा? कुठे आहेत बाबा? अजून जास्त काही बोलत नाही संस्कृती, थोडे शब्द बोलते बाबा. आता इथं खिडकीत उभा राहायचंय तिला, खिडकीत उभा राहायचंय तिला. बघा ती कशी चढायचा प्रयत्न कशी करते बघा. चढून दाखव, चढून दाखव. हा पेपर यासाठी लावलाय की भिंतीचे ते व्हाईट सिमेंट आहे ते निघतंय आणि ती ते खाते. तिच्यात कॅल्शियम कमी आहे ना, त्याच्यामुळं ती सारखं ते भिंतीचे व्हाईट सिमेंट खाते. याच्यावर काय उपाय आहे? मी कॅल्शियमचं तर तिला सिरप देतेच आहे, पण तरी पण तिचं कमी होत नाही आहे ते खायचं. माती दगड ते तिच्या हातात असतंच कायम. ते बघा कोपऱ्यात काय ना काहीतरी असं ती घेतच असते.
काय बॉल आहे ना तिथं, बॉल अडकलाय ना, थांब मी मी देते थांब. बॉल खेळ चल, खेळ चल. बॉल गेला आता आतमध्ये.
कुठून आला बघ बॉल. कुठे आहे बॉल? हं?
घे बॉल. आणि बॅट कुठे आहे? बॅट बॅट कुठे आहे? बॅट बॅट आण. त्यात मुद्दाम घालू नको. बॅट आण. बॅट कुठे आहे? बॅट इथं आहे ना बॅट. बॅट घेऊन ये. बॅटनी काढतो बॉल. आता ती बॅट आणायला गेली आहे. हां, बॅट आण. आता बघा कशी काढते ती. हम्म. तू पाय आतमध्ये घालू नको आधीच. हे बघ, इकडून आला बॉल. आला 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 आला. अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड. आला आला आला, बॉल आला. ये बाहेर. हा पाय पा- तिथं मध्ये टाकू नको आता.
तुमची मुलं किती वर्षात बोलली? दीड वर्षात, दोन वर्षात, पावणे दोन वर्षात बोलली, ते कमेंट करून मला नक्की सांगा.
आतमध्ये टाकायचं नाही, बॉल बाहेर घेऊन खेळ. ते बघ बॉल गेला तिकडं. गेला बघ बॉल तिकडं गेला. बोलणार का? बाबा कुठे गेले? फ्लाइंग किस देते का? फ्लाइंग किस दे. तुझे डोळे कुठे आहेत दाखव. डोळे कुठे आहेत दाखव. डोळे डोळे डोळे. तसं मारू नको. फ्लाइंग किस नाही द्यायचं. डोळे कुठे आहेत दाखव. डोळे सांग, तुझे डोळे कुठे आहेत? विसरली का तू सगळं? विसरली का तू? मा मसाज कशी करते पायांचा? मसाज. मोबाईल नाही हातात घ्यायचा. तेल देते तुला मसा. लाव तेल डोक्याला. खाली सांडलं तेल. डोक्याला लाव, पायाला नाही, डोक्याला सांगितलंय. व्यवस्थित घे, सांडू नको तेल. हा बस बस बस. डोक्याला लाव, पटकन लाव, सांडतंय तेल. हा लाव, पूर्ण व्यवस्थित तरी लाव. घाईच तेल लगेच कुठं झाक ठेवते आई. हा व्यवस्थित घे, व्यवस्थित. हा आला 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 आला. हा लाव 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 तेल लाव लाव लाव. गालाला नाही लावायचं, गालाला पावडर लावायची असते. टिकली कुठे लावते तू? टिकली टिकली कुठे लावते? टिका कुठे लावते तुला आई? टिका कुठे लावते?
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
पादे मला, पादे टिका, पादे टिका मला.
जाता जाता Sanskruti chikhalkarला सबस्क्राईब करून नक्की जावा.
हे घे तेल घे. ए तोंडात नाही घालायचं.